निवडुंग म्हणजे कॅक्टस हे उजाड उष्ण वाळवंटात कसे काय टिकून राहतात? नंतर पाईन किंवा सुचीपर्णी, सुची म्हणजे सुई, तर सुईसारखे पानं असलेले हे झाडं सुचीपर्णी वृक्ष खूप थंडीत खूप बर्फाळ प्रदेशात कसे काय टिकतात? आणि हे कमळासारखे पाण्यावर तरंगणारे वृक्ष ते कसे काय पाण्यात जगू शकतात? कशामुळे तरंगतात? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून शोधण्याचा प्रयत्न करूया. एखादा सजीव आपल्या विपरीत अधिवासात टिकून राहण्यासाठी स्वतःमध्ये जे बदल घडवून आणतो, जी वैशिष्ट्ये स्वतःमध्ये विकसित करतो त्याला अनुकूलन म्हणतात. आपण मासा, उंट आणि जिराफ यांच्यातील अनुकूलन पाहिलंय. त्याचप्रमाणे वनस्पतींमध्ये सुद्धा अनुकूलन पाहायला मिळते. आपल्याला माहिती आहे की झाडांच्या पानांमधून वाफेच्या रूपात पाणी हे झाडांमधून निघून जातं, त्याला बाष्पीकरण म्हणतात. म्हणून झाडाला पाणी जपून ठेवण्याची गरज असते. पण मग वाळवंटातील झाडे हे कसं करतील? निवडुंग, मग त्यात सगळ्या प्रकारचे निवडुंग आले हां, त्यांचे वाळवंटात टिकण्याच्या दृष्टीने अनुकूलन झालेले आहे. वाळवंटातल्या झाडांना जर पानं असतील तर त्या पानांमधून अतिउष्णतेमुळे खूप पाण्याची वाफ होऊन जाईल आणि मग त्यामुळे झाड वाळून जाईल. पण या वाळवंटातल्या झाडांकडे जरा बघा तर, त्यांची पाने कुठे दिसतात आहेत का ते शोधून तर पहा. आहेत त्यांना पानं? जर का तुम्ही त्या काट्यांच्या आतल्या मधल्या हिरव्या भागाला पान म्हणत असाल तर ते चूक आहे बरं का. ते हिरवगार दिसणारं या निवडुंगाचं खोड आहे आणि खरं तर हे काटेच त्या निवडुंगाचे पानं आहेत. आणि मग या काट्यांमुळे काय होतं की तहानलेले प्राणी पाणी मिळवण्यासाठी ते आतलं हिरवं खोड खाऊ शकत नाही, त्यांना काटे टोचतील ना. आणि मुख्य म्हणजे पानच नसल्यामुळे कितीही उष्णता असली तरी बाष्पीकरणाचा प्रश्नच येत नाही. म्हणून निवडुंगाला आपले पाणी जतन करता येतं आणि हे पाणी यामध्ये असलेल्या हिरव्या खोडामध्ये साठवलेलं असतं. बरं, आता वाळवंटातही काही वनस्पती अशी असतात ज्यांना पाने आहेत, पण मग त्या पानांवर मेणचट असा थर असतो. या थरामुळे बाष्पीकरण कमी प्रमाणात होऊन पाणी जतन करायला मदत होते. आणि या सगळ्याशिवाय या वाळवंटातल्या वनस्पतींची मुळं एकाच वेळी खूप खोल जाणारीसुद्धा असतात आणि खूप पसरलेलीसुद्धा असतात. खूप खोल मुळं जमिनीतील पाणी शोषण्यात मदत करतात आणि जमिनीच्या पृष्ठभागाजवळ पसरलेल्या मुळांमुळे कधी एखाद्या वेळी पाऊस आला तर ते पाणी लगेच शोषून घेता येतं. तर ही सगळी वैशिष्ट्ये वाळवंटातल्या वनस्पतींमध्ये बघायला मिळतात.
चला तर मग आता आपण शुचीपर्णी वृक्षांकडे वळूया. हे वृक्ष डोंगराळ प्रदेशात सापडतात आणि तुम्ही यांची पानं बघितली तर ती अगदी सुईसारखी असतात, बारीक आणि टोकदार. मग आता अशा पानांमुळे काय होतं, जेव्हा बर्फ पडतो तेव्हा सगळा बर्फ त्या पानांवर जमा होत नाही आणि जास्तीत जास्त बर्फ खाली सांडून जातो, त्यामुळे बर्फाचं ओझं त्या झाडाला होत नाही. आता पाहूया कमळासारख्या पाण्यातल्या वनस्पतींमधले अनुकूलन. हे पानं कसे आहेत पहा, चपटे आणि मोठे, आणि या पानांच्या खाली पोकळ जागा असतात ज्यात हवा भरलेली असते. त्या हवेमुळे या पानांना पाण्यावर तरंगणं अगदी सोपं होतं. या पानांखालच्या पोकळ्या या स्पंजसारख्या असतात. स्पंजसुद्धा पाण्यावर तरंगतो, त्याचप्रमाणे ही पानंसुद्धा पाण्यावर सहज तरंगू शकतात. शिवाय या पाण्यातल्या वनस्पतींची मुळं ही छोटी छोटी असतात, कारण पाण्यातच असल्यामुळे मुळांना पाणी आणि पोषण सगळं तिथूनच मिळतं आणि दूर जाण्याची गरज नसते. त्यामुळेही यांचं वजन कमी होऊन जातं. या सगळ्याशिवाय या पानांच्या खाली आणि वर असाच मेनचट थर असतो, ज्यामुळे पाणी त्या पानांवर साठून राहत नाही. कारण नाहीतर काय झालं असतं की सतत पाण्याच्या संपर्कात असलेले पानं हे तर सडून गेले असते, पण तसंही होत नाही. अशा प्रकारे विविध वनस्पतींमध्ये अनुकूलन बघायला मिळते.